हाय, हॅलो, नमस्कार. मी शोभाच्या नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. आणि आज आपण अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने मुलांच्या आवडीचा केक तयार केलेला आहे, तो आज आपण बघणार आहे. केक तयार करण्यासाठी आपण पहिल्यांदा अर्धी वाटी साखर एका पातेल्यामध्ये घेत आहे. अर्धी वाटी आपण दूध घेतलेले आहे. पाव वाटी आपण तेल घेतलेले आहे किंवा आपल्याला बटर घ्यायचे आहे, तर या ठिकाणी मी तेल घेतलेले आहे. व्हॅनिला इसेन्स आपल्याला अर्धा चमचा घ्यायचा आहे. साखर आपल्याला दुधामध्ये विरघळून घ्यायची आहे, तर मी या ठिकाणी साखर पूर्णपणे चमच्याने फिरवून विरघळून घेतलेली आहे. यामध्ये आपण 1 कप गव्हाचे पीठ घालत आहे, 1 चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा घालत आहे. कस्टर्ड पावडर 4 चमचे म्हणजेच अर्धी वाटी घालत आहे. हे सर्व साहित्य आपण चमच्याने एकत्र मिक्स करून घेणार आहे. यामध्ये मी अजून पाव वाटी गव्हाचे पीठ टाकून एकत्र मिक्स करून घेत आहे. लिंबूचा रस आपण यामध्ये 1 चमचा घालत आहे आणि पुन्हा एकदा हे सर्व मिश्रण आपण एकत्र मिक्स करून घेत आहे. तर पहिल्यांदाही आपण कस्टर्ड केक तयार केलेला आहे, पण त्यामध्ये आपण मैदा वापरलेला आहे आणि आज आपण गव्हाच्या पिठाचा केक तयार करत आहे. सर्व पीठ आपण एकत्र मिक्स करून घेतलेले आहे. केक शिजवण्यासाठी मी पहिल्यांदाच पातेल्याला तेल पुसून घेतलेले आणि गव्हाचे पीठ सगळीकडे पसरवून लावून घेतलेले. त्या पातेल्यामध्ये आपण सर्व पीठ काढून घेत आहे. काजू, बदाम, पिस्ता यांचे बारीक तुकडे करून घेतलेले आहे, ते आपण आता केकवरती लावून घेत आहे. केकचे मिश्रण तयार करण्याच्या अगोदरच आपण केक शिजवण्यासाठी कुकर गरम करायला ठेवलेला आहे. इडलीच्या भांड्यामध्ये पातेले ठेवून आणि त्याच्यावरती झाकण ठेवून बारीक गॅसवरती आपण 30-35 मिनिटे केक शिजवून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपण गव्हाचा केक तयार केलेला आहे. तयार केलेला केक आपला थंड करून घ्यायचा आहे आणि थंड केल्यानंतर मी केक कापून घेत आहे. आणि घरामध्ये खाण्यासाठी अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने केक तयार करा, खूप छान लागतो. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण मुलांच्या आवडीचा घरातील साहित्यामध्येच टेस्टी असा केक तयार केलेला आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी पाठवलेली नोटिफिकेशन तुम्हाला वेळेमध्ये पोच होत राहील. रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि वेळात वेळ काढून रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.